आपल्या मीडियाच्या माध्यमातून समस्त दोडामार्गवासियांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. बरोबर पंचवीस वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये युती शासन असताना दोडामार्ग तालुक्याची निर्मिती झाली. निर्मिती करत असताना काही उद्देश निर्मितीकर्त्याने डोळ्यासमोर ठेवलेले होते, त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी ठेवलेले होते. मात्र पंचवीस वर्षाचा एवढा मोठा कालखंड होऊन सुद्धा दोडामार्ग तालुक्यातल्या नागरिकांसाठी ज्या मूलभूत गोष्टी उपलब्ध होणं गरजेचं होतं ते गोष्टी मात्र पंचवीस वर्षानंतर सुद्धा ह्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या नाहीत. दोडामार्ग तालुक्यामध्ये जर आपण बघितलं की अनेक वेळा आरोग्याचा प्रश्न ह्या ठिकाणी भेडसावत आहे, शिक्षणाचा प्रश्न भेडसावत आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, शेतीसाठी पाण्याचा प्रश्न आहे, वन्यजीवांचा प्रश्न आहे. एवढे सर्व प्रश्न असून सुद्धा कुठचाही एकही प्रश्न तो मुळापासून ह्या ठिकाणी निपटारा केला गेलेला नाही. हे दुर्दैवानं मला ह्या तुमच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना सांगावं असं वाटतं. आपल्याला माहितीच असेल की दोडामार्ग तालुक्यामध्ये आरोग्याचा प्रश्न किती जटिल आहे. ह्या सर्व जटिल प्रश्न ज्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब होते त्यावेळी त्यांच्याकडे मांडल्यानंतर दोडामार्गसाठी स्वतंत्र उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी मंजूर केलं गेलं. आज मात्र अजूनही ती इमारत पूर्णत्वाकडे गेलेली नाही. खरं तर राज्यकर्त्यांची जर मनो महत्त्वाकांक्षा असली असती, ह्या ठिकाणी जर त्यांनी खरोखरच ठरवलं असतं की दोडामार्गवासियांना आरोग्य सुविधा द्याव्या, तर अनेक ह्या ठिकाणी हॉटेल्स, जे हॉटेल पूर्णतः रिकामी आहेत, मोठमोठी स्लॅबची घरं रिकामी आहेत, अशा घरामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचा सुविधा रुग्णांना देता आली असती. मात्र तीही सुविधा ह्या ठिकाणी दिली गेली नाही. पर्यायानं गेल्या साडेचार वर्षामध्ये एकही प्रसूती, संपूर्ण सत्तावन्न गावापैकी एकही प्रसूती दोडामार्ग तालुक्यामध्ये झालेली नाही, हे दुर्दैवानं आपल्याला सांगू इच्छितो. दुसरा विषय आला की शिक्षणाचा. शिक्षणाची फार मोठी दुरावस्था दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. ह्या ठिकाणी शिक्षक वर्ग बघत असताना ग्रामीण तालुका असं ह्या ठिकाणी बघितलं जातं, त्यामुळे शिक्षण येण्यासाठी सुद्धा ह्या ठिकाणी इच्छुक नसतात. परिणामी अनेक शाळा गेल्या वर्षी शून्य शिक्षकी होत्या, त्याची पुनरावृत्ती आताही झालेली आहे. परिणामी यंदाच्या मध्ये गेल्या वर्षीपेक्षा यंदाची पटसंख्या जर प्राथमिककडे बघितली तर फार मोठी कमी झालेली आहे. याचं महत्त्वाचं कारण असेल तर ह्या ठिकाणची व्यवस्था आहे. खरं तर तळेखोल असेल, त्या ठिकाणी विर्डी असेल, इथल्या प्राथमिक शाळा आज बंद अवस्थेमध्ये आहे, शाळा बंद होत आहे. इथली प्राथमिक शाळेची जी मुलं आहेत ती गोव्यामध्ये जात आहे. ह्या ठिकाणी काही हायस्कूल आहे, ती हायस्कूलची ह्या ठिकाणी शून्य शिक्षकी झालेली आहे. त्यामुळे त्या संस्था चालकांना सुद्धा अनेक हायस्कूल दोडामार्ग तालुक्यातील चालवणं मुश्किल झालेलं आहे. म्हणजे फार मोठी हेळसांड शिक्षणाची ही दोडामार्ग तालुक्यामध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर बघितलं, ही हेळसांड जर अशी चालू राहिली तर दोडामार्ग तालुक्यातल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या शैक्षणिक संस्था बंद राहिल्याशिवाय राहणार नाही. रोजगार तर हे देऊ शकलेले नाही. Adali M I D C निर्मिती झाल्यानंतर आडाळी एम I D सीमध्ये जे प्राथमिक सुविधा करणं गरजेचं होतं, त्यावेळी उद्योगमंत्री सन्माननीय सुभाष देसाई यांच्या माध्यमातून अनेक प्राथमिक सुविधा दिल्या गेल्या.
त्या त्यानंतर ह्या ठिकाणी आघाडीचं सरकार असताना सन्माननीय त्यावेळचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून ह्या सकट ह्या ठिकाणी सुद्धा काही सुविधा दिल्या गेल्या. मात्र आज तक एकही रोजगार ह्या ठिकाणी राज्यकर्ते आणू शकलेले नाही. ही अत्यंत खेदानं मला ह्या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. तर खरं तर आपल्या माध्यमातून गोवा राज्याचे आभार व्यक्त करावेसे वाटतात. याचं कारण असं आहे की रोजगारासाठी फार मोठी संधी गोव्यानं राज्यानं आम्हाला निर्माण करून दिलेली आहे, आरोग्याची सुविधा निर्माण करून दिलेली आहे. त्यामुळे दोडामार्ग तालुका पंचवीस वर्षानंतर सव्वीस वर्षामध्ये पदार्पण करत असताना दोडामार्गचा दोडामार्ग तालुका संपूर्णतः गोवा राज्याचा ऋणी राहील याच्यामध्ये तीळमात्र शंका नाही. दुसरा ह्या ठिकाणचा विषय आहे की पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा शेतीसाठी पाण्याचा प्रश्न अत्यंत जटिल आहे. आपण अनेक वेळा निवडणुका पंचवीस वर्षाच्या निवडणुका ह्या पाण्यावरती निवडणुका ह्या ठिकाणी लढवलेल्या आहेत. डोळा दोडामार्गची भाबडी जनता ह्या ठिकाणी आई असेल, माटणे असेल, तळेखोल असेल, तो पंचक्रोशी भाग आहे, उसप तळेखोल उसप असेल, पिकुळा असेल, झरेआंबर असेल, पुनर्वसन भाग असेल, इथली सर्व जनता तिलारीचं पाणी आपल्याला मिळेल अशी महत्त्वाकांक्षा बाळगून आहे. आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना आपण आश्वासित करतो की तुम्हाला तिलारीचं पाणी येणाऱ्या काही दिवसामध्ये देऊ. प्रत्यक्ष जर बघितलं तर झरेवांबरमधून कालवा गेलेला आहे, मात्र झरेवांबरच्या लोकांना या ठिकाणी पाणी नाही. या ठिकाणी दोडामार्गच्या हद्दीमधून म्हणजे गिरोड्याच्या हद्दीमधून म्हणजे शंभर मीटरवर गिरोडा आहे तिथून कालवा गेलेला आहे, मात्र त्या गावासाठी पाणी नाही. म्हणजे महत्त्वाकांक्षा इथल्या शेतकऱ्याला पाणी दिलं पाहिजे अशा प्रकारची अजिबात महत्त्वाकांक्षा नाही. मात्र खरं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना सत्तर कोटीपेक्षा जास्त निधी कालव्यासाठी दिला गेला, तर तो निधी जर त्यावेळच्या अधिकाऱ्यांनी तो निधी जर कालव्यासाठी वापरला असता तर मला खात्री आहे की पोट कालव्यातून माटणे दशक्रोशीसाठी सुद्धा पाणी उपलब्ध झालं असतं. मात्र तो निधी बॉक्स कालव्यासाठी वापरून ठेकेदारांना मलिदा लुटण्याची संधी उपलब्ध आपण करून दिली, हे फार अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. दोडामार्ग तालुक्यातील तुम्हाला माहीतच असेल की अनेक जो वन्य प्राण्यांचा जो प्रश्न आहे तो अत्यंत दिवसेंदिवस जटिल होत आहे. आज जर बघितलं तर हत्तीपासून अतोनात नुकसान शेतीचं ह्या ठिकाणी होत आहे. वारंवार मागणी केली गेली की शेतीचं लाभ असणारं नुकसान हे तुम्ही या ठिकाणी वाढवून द्या. या ठिकाणी एखादा जर व्यक्ती दगावली तर नुकसान वाढवून द्या. मात्र साहेब मुख्यमंत्री असताना दहा लाखावरून वीस लाख रुपये हे वन्यजीवापासून जर हत्या झाली तर दिले गेले जातात, ते फक्त बिल पास झालं. मात्र तदनंतरच्या काळामध्ये जी नुकसान भरपाई वाढवून देणं गरजेचं होतं, ती कुठच्याही प्रकारची नुकसान भरपाई राज्यकर्त्यांकडनं वाढवून दिली गेली नाही. त्यामुळे तुटपुंज्या नुकसान भरपाईवरती शेतकऱ्यांना पुनर्शेतीचं उभारणी करावी लागते आणि हत्तीसारखा जटिल प्रश्न या ठिकाणी आहे. हत्तींना मात्र अजूनही त्यांच्या अधिवासामध्ये पाठवण्याचं धारिष्ट आणि उपाययोजना राज्यकर्ते करू शकले नाही, अत्यंत वाईट गोष्ट आहे. दुसरा विषय की दोडामार्गच्या मुख्यालयामध्ये गेले सहा महिने तहसीलदार ह्या ठिकाणी नाही आहे. तहसीलदारची खुर्ची खाली आहे, पाठी फक्त लावलेली आहे.
आम्ही संघटनेच्या वतीनं मी स्वतः एकावन्न हजारचं बक्षीस ह्या ठिकाणी तहसीलदार शोधून आणणाऱ्याला दिलेलं होतं. मात्र ह्या गोष्टीमध्ये पालकमंत्र्यांनी स्वतः हस्तक्षेप केल्यानंतर आम्हाला असं वाटलं असतं होतं की ह्या ठिकाणी तहसीलदार उपलब्ध होतील, मात्र त्यांनी आश्वासित केल्यानंतर पूर्ण एक महिना होऊन सुद्धा दोडामार्ग तहसीलदार ह्या ठिकाणी अजूनही उपलब्ध झालेले नाही. ही सुद्धा अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. या ठिकाणी अनेक संस्था आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, ह्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, आरोग्याच्या सुविधा आहे. त्या ठिकाणी सुद्धा नोकर वर्ग, कर्मचारी वर्ग हा अत्यंत तुटपुंजा असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा लोकांना योग्य अशी सुविधा मिळत नाही. हे सुद्धा आपणाला माध्यमातून राज्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो.
एकंदर आता चार महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊन ठेपल्यात. आपला काय यापुढील ध्येय असेल आणि कोणत्या अनुषंगाने पुढील निवडणुकीला आपण सामोरे जाल?
उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सावंतवाडी विधानसभेची जिल्हा प्रमुख ह्या नात्याने आमच्यावरती साहेबांनी जबाबदारी दिलेली आहे. मी खात्री आणि विश्वास देऊ इच्छितो की दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, तीनही पंचायत समितीवर हा भगवाच फडकेल. त्या ठिकाणी कुठच्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही, कारण लोकांमधून आज सांगितलेलं आहे की परिवर्तन आहे येणाऱ्या काळामध्ये आणि परिवर्तनामध्ये पंचायत समितीचा संपूर्ण कारभार तीनही तालुक्याचा हा शिवसेनेच्या ताब्यामध्ये देणार आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, नगरपंचायतीसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ताब्यामध्ये दिली देतील. मला खात्री आणि विश्वास आहे की शेतकऱ्यांना योग्य असा न्याय देण्यासाठी पंचायत समिती हे महत्त्वाचं माध्यम आहे, जिल्हा परिषद व्यवस्था हे महत्त्वाचं माध्यम आहे. त्या ठिकाणी सत्ता येण्यासाठी पूर्णतः आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि यशस्वी होणार आहोत.